नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनल. मी विकी पाटील आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अशी व्हिडिओ बनवायची असेल किंवा आपल्या गोट्याची मुलाखत घ्यायची असेल, पूर्ण आपली यशोगाथा घ्यायची असेल तर माझा नंबर मी व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला आहे, मला एकदा नक्की संपर्क साधा. जय जवान जय किसान. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी धुळे म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, कुरेशी व्यापाऱ्यांच्या प्रॉपर या ठिकाणी दावणी असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून दावणार आहे. पाहू शकता या ठिकाणी मंडपमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस म्हशी बांधलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण क्वालिटी पहा, म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. पाहू शकता आपण या ठिकाणी. पहा मित्रांनो, वीस ते पंचवीस म्हशी बांधलेल्या आहेत मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या व्यवहार कसे होतात त्या ठिकाणी धावणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, धुळे बाजारामध्ये ज्या किमती असतात ते खूप किमती सांगतात आपल्याला, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे. म्हणून तुम्ही इथं समक्ष या, समक्ष खरेदी करा. हे या ठिकाणी गाभण पण आहेत, जनलेल्या म्हशी पण आहेत. तुम्हाला मी फक्त एक फेरफटका बनवतो, कारण मित्रांनो या ठिकाणी ज्या किमती सांगतात ते तुम्हाला पण माहिती आहे, एक दोन लाखाच्या वरती किमती सांगतात. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा तुम्ही, तसं आपण नंबर टाकून देणार व्यापाऱ्यांचा. पाहू शकता आपण पुऱ्या दावणी बांधलेल्या आहेत मित्रांनो. या समोर पहा, पुऱ्या दावणी दावणी बांधलेल्या या ठिकाणी बऱ्याच म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत. जरा बाजार खूप थंडीत मित्रांनो, आता गिऱ्हाईक नाही अजिबात. तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी अबुल कुरेशी म्हणून व्यापारी आहेत. एकच नंबर त्यांनी म्हशी आणलेल्या आहेत विक्रीसाठी. क्वालिटी पहा म्हशींची तुम्ही, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी एकदम क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत. अबुल कुरेशी म्हणून हे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला प्रॉपर दावा नसते. ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेतो. शेठ नमस्ते, किती लाए आज बेस?
लाई आठ भैंसे।
आठ भैंसे लाए थे. कहाँ की खरीदी होती है अपनी सब?
हम हरियाणा से लाते।
हरियाणा से लाते. अपने पास भैंसों का व्यवहार कैसा होता है?
ठीक होता।
आप गारंटी क्या देते हो भैंसों की?
गारंटी बाजार में कोई गारंटी नहीं।
दूध की गारंटी कुछ देते होंगे ना, मायांग की?
न बाजार की नहीं, अंग की, थन की,
बाजार की नहीं, अंग की और थन की देते होंगे आपण, बरोबर.
दूध की बाजार में कोई गारंटी।
तर पहा मित्रांनो, म्हशी क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट वगैरे देतो आपण या ठिकाणी, पाहू शकता आपण. सेठ, इसकी किंमत क्या बोली आपने?
इसकी कीमत बोल रहे हैं हम एक तीस।
एक लाख तीस बोलने का है. पहा मित्रांनो, एकदम रिजनेबल किंमत आहेत. और देने में कितना होगा सर सेठ फाइनल?
दे रहे एक दस में, एक दस में, एक सौ
एक दस में हो जाएगा. कीमत आज रिजनेबल तुम्हारे पास, अच्छी कीमत है. ज़्यादा नहीं, ज़्यादा कीमत बोलने की और कम कर लेंगे.
नहीं नहीं, ज़्यादा कीमत नहीं बोलेंगे अभी, बाजार थोड़ा ढीला चल रहा है।
बरोबर. हा बाजार अभी थंडा बाजार आहे मित्रांनो. एक लाख दहापर्यंत होणार आहेत. म्हशी पाहू शकता या ठिकाणी, क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकता आपण या ठिकाणी. बरेच म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकून देणार आहेत, पाहू शकता आपण. प्रॉपर दावाने से बाजार जरा थंड आहेत मित्रांनो. हे पहा, या ठिकाणी बऱ्याच म्हशी आहेत मित्रांनो, क्वालिटीची म्हशीकडे मित्रांनो, पाहू शकता आपण. एक नंबर म्हशी आहे.